तुम्ही थंबनेलवर क्लिक करून किंवा टायटलवरून तुम्हाला समजलं असेल ना की मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे चष्मीस मुलींसाठी चक्क मेकअप लुक. कारण आपण असा विचार करतो चष्मीस मुली की हा जो मेकअप लुक आहे ते आपल्यासाठी बनलेलं नाहीये, कारण आपण चष्मा लावून आपला कसं मेकअप छान दिसणार, आपल्याला हायलायटर जास्त होतंय किंवा आपल्या डोळ्यांचा मेकअपच दिसत नाहीये किंवा आपली आपली फक्त लिपस्टिक दिसतेय, बाकी डोळा आपल्याला काही फरकच पडत नाही, कसं काय करायचं हे सगळं, तो आपल्याला मेकअप छान दिसतच नाही. तर तुमच्यासाठीच हे उत्तर आहे. आज मी तुमच्यासाठी इथे हा जो व्हिडिओ आहे त्यासाठीच घेऊन आलेली आहे, कारण हा जेवढा सुंदर टिपिकल महाराष्ट्रीयन किंवा म्हणू शकता इंडियन गर्ल जो मेकअप लुक मी केलेला आहे तो आहे प्रॉपर चष्मीस मुलींसाठी. आता आपण याच्यानंतर मॉडर्न लुक घेऊन येऊया, चष्मीस मुलींना देखील मॉडर्न मध्ये कसं दिसायचं आहे तो देखील घेऊन येऊया, पण त्यापुरता पहिला आधी टिपिकल मध्ये घेऊया. कारण काय होतं कधी कधी आपण टिपिकल राहणं खूप जास्त पसंत करतो आणि एवढं छान गॉर्जस दिसत असतो ना आपण ह्या लुकमध्ये, छान असं ऑफिसला जायचंय, कॉलेजला जायचंय आणि चष्मा आहे किंवा घरात देखील कधी कार्यक्रम आहे आणि चष्मा आहे तुम्हाला आणि कसा करायचा मेकअप लुक समजत नाही, चष्मा काढून ठेवला दिसत नाहीये, हा प्रॉब्लेम असतो की नाही. आता तुम्ही म्हणाल की ही आम्हाला हे सगळं का सांगतीये, हिला तर चष्मा नाहीये तरी देखील हे सगळं सांगतीये. तर बाय the way मी तुम्हाला दाखवते, माझ्याजवळ स्वतःचा स्वतःचा एक केस आहे, मला देखील बहुतेक काही काही दिसत नाही आणि मी देखील इथे आता काय होणार माहितीये, मी प्रत्येक व्हिडिओ चष्मा लावून बनवू शकत नाही, त्यामुळे मला चष्मा काढून व्हिडिओ बनवावे लागतात आणि त्या टायमाला खूप जास्त डिफिकल्टी येतात, डोळ्यातून अक्षरशः पाणी येतं, अक्षरशः डोळे झोंबत असतात आणि मला असं वाटतं जेव्हा मी उठते ना व्हिडिओ करून त्यावेळी मला असं वाटतं की मी झोपून द्यावं, खूप असं त्रास होऊन देखील मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतेय. पण आज मी मला माझा लुक घेऊन आलेली आहे, मी कसा मेकअप लुक करते तो सांगणार आहे. तर मला आहे अशा प्रकारचा केस आणि हा बघू शकता तुम्ही, हा माझा प्रॉपर चष्मा आहे जो मी वापरते आणि हा मी असा लावून छान असा हा मेकअप लुक करते. सो अशा प्रकारचा हा मेकअप लुक आहे जो प्रॉपर अशा चष्मीस मुलींसाठी आहे आणि जर तुम्ही चष्मीस असाल तर तुमच्यासाठी हा एकदम मस्त मेकअप लुक आहे. तुम्हाला वाटतंय ना आपल्याला मेकअप लुक नसतो किंवा आपण छान दिसू शकत नाही, बघा चष्मा लावून मी देखील छान दिसते की नाही, छान प्रेझेंटेबल दिसते की नाही, आणि इंडियन लुक मध्ये तर अजूनच छान. आपण मॉडर्न लुक देखील आणणार आहोत पण थोड्या दिवसांनी. आधी मी बघतीये हा रिस्पॉन्स कसा मिळतोय आणि जर तुम्हाला आवडला हा व्हिडिओ तर मला नक्की कॉमेंट करून सांगा की मॉडर्न लुक आणायचा की नाही आणि सगळ्या प्रोडक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, तुमच्याजवळ जे प्रोडक्ट आहे त्याने देखील तुम्ही हा लुक करू शकता. पण कसा करायचा, काही टिप्स वगैरे सगळ्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी जर चॅनलमध्ये नवीन असाल तर मेक चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि केलं असेल तर thank you so much. स्वतः भेटूया आपल्या व्हिडिओ जवळ.
आता मेकअप करताना सगळ्यात आधी आपण काय करतो बरं, तर आपण करतो आपला स्किन केअर. तर त्यासाठीच आपण स्किन केअर करतोय. जरी आपला चष्मा असेल आणि आपण स्किन केअर नाही केलं तर प्रॉब्लेम होणारच. त्यामुळे कोणीही असो, तुम्ही कसेही असो, कसेही दिसत असाल किंवा तुम्हाला चष्मा आहे, काही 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 आहे चेहऱ्याला, तरीही स्किन केअर कधीही विसरायचं नाही. तो सुरू आपला स्किन केअर पासून. सगळ्यात पहिलं मी इथे यूज करणार आहे माझं स्किन केअर आणि स्किन केअर साठी मी ते यूज करते ब्ल्यू हेव्हनचा हा टोनर, जो की रोज वॉटर टोनर आहे. बस शेक करायचा आणि स्प्रे करायचा आणि ह्याला नॅचरली वाळू द्यायचं. त्यानंतर आपण पुढची स्टेप करणार आहोत. आता इथे आपला छान असा टोनर लावून झालाय. नेक्स्ट स्टेप काय आहे बरं, तर आपला एखादा जो जो आपल्या जवळ व्हिटॅमिन सी सीरम असेल तो, जर तुम्ही कम्फर्टेबल नाही आहात नवीनच हा व्हिटॅमिन सी सीरम लावायला, तर तुम्ही तो रात्री प्रेफर करू शकता. झोपायच्या आधी मॉइश्चरायझर आधी लावायचं टोनर लावून झाल्यावरती. पण जर तुम्ही बिगिनर्स नाही आहात, तुम्हाला लावायला येतोय तर चांगला लावून घ्या. आता इथे मी वापरणार आहे डॉक्टर स्पर्शचा हा व्हिटॅमिन सी सीरम. आता सीरम लावून झालाय, आता वळतो आपण मॉइश्चरायझरकडे. सो मॉइश्चरायझरसाठी इथे मी यूज करते हा जॉयचा मॉइश्चरायझर, जो की जर तुमची कॉम्बिनेशन स्किन आहे, ऑइली स्किन आहे, बेस्ट आहे. हा मी ड्राय स्किनसाठी नाही प्रेफर करणार, कारण ड्राय स्किन वाल्यांसाठी हा नाहीच आहे. हा फक्त कॉम्बिनेशन स्किन आणि ऑइली स्किनसाठी आहे. जॉयचा अजून देखील खूप व्हर्जन आहे जे जर तुमची ड्राय स्किन वगैरे असेल त्याच्यासाठी आहेत. सो तुम्ही जाऊन तिथे चेक करू शकता. सगळ्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तुम्हाला जरी डार्क स्पॉट किंवा तुमचं जर काळे घेरे असे आले असतील ना, तर ते व्यवस्थित लावून घ्यायचं. मॉइश्चरायझर रोज लावल्यामुळे तुमचे जे काळे घेरे आहेत ते देखील हळूहळू कमी व्हायला मदत होते. सो अशा प्रकारे मॉइश्चरायझर लावून झालेला आहे. आता वळतोय आपण आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. आता आपण आपल्या मेकअपला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात पहिला आपण जो करणार आहोत आपला बेस मेकअप असेल. स्किन केअर इथे पूर्ण झालेला आहे, आता बेस मेकअपकडे वळतोय. आता आपल्याला इथे प्रायमर लावावंच लागतं. का माहितीये, जास्त जे प्रायमर आहे ते तुम्हाला ते नाकाला लावायचं आहे, कारण इथे आपण चष्मा लावतो आणि त्या टायमिंगला चष्मा जर आपला असेल तर त्या टायमिंगला नाकाला थोडंसं प्रायमर चांगलं जास्त लावायचं. का, कारण तिथला मेकअप जास्त वेळ टिकून राहण्यासाठी जास्त गरजेचं असतं, कारण तिथे ती दांडी असते नाकावरती चष्म्याची, त्याच्यामुळे मेकअप हलू शकतो, निघू शकतो, नाकाला टचअप करावं लागतं.
सो त्यामुळे आपण तिथे जास्त प्रायमर लावायचं, छान मेकअप जास्त वेळ टिकून राहण्यासाठी. सो नॉर्मल बाकीच्या टायमिंगला आपण जसं प्रायमर लावतो तसंच लावा, फक्त डोळ्यांच्या खाली थोडासा यूज करा, कारण बाकीच्या वेळी आपण डोळ्यांच्या खाली यूज करत नाही, पण आज तुम्हाला यूज करावा लागेल आणि नाकावरती जास्त जरा लावावा लागेल. प्लस पापण्या देखील छान असा प्रायमर लावून घ्या, जेणेकरून आपला आय मेकअप जो आहे ना तो देखील छान उठून दिसेल आणि तो खूप लॉंग लास्टिंग राहील. हे बघू शकता तुम्ही. आता जसा प्रायमर लावला तसा ते सगळं ब्लर झालेलं आहे. हा जो मी प्रायमर वापरते तो आहे रेनीचा प्रायमर, बॉलिवूड फिल्ट बॉलिवूड फिल्टर असं त्या प्रायमरचं नाव आहे. सो तुम्ही हा बिनधास्त वापरू शकता. आणि बाकी आपण नॉर्मल जिथे लावतो ना, जसं की आपल्या तोंडाच्या अराउंड जिथे घाम येतो आपल्याला तिथे किंवा कपाळावरती जसं आपण लावतो तिथे आपण लावू शकतो. झालं आपलं काम, तेवढंच करायचं, प्रायमर ते लावून घ्यायचा बस. आणि जर तुम्हाला वाटत असेल थोडासा प्रायमर घ्यायचा आपल्या हातावरती आणि तो थोडासा प्रायमर तुमच्या चेहऱ्यावरती लावून व्यवस्थितरित्या घ्यायचा. तर पूर्ण तुमचा चेहरा इथे ब्लर झालेला आहे. आता तुमचा चेहरा प्रॉपर मेकअपसाठी तयार आहे. आता प्रायमर लावून झालंय. नेक्स्ट स्टेप आहे आपली कन्सिलर. सो कन्सिलरसाठी इथे मी यूज करते मिला ब्युटीचा कन्सिलर. आता कन्सिलर कसा निवडायचा बरं, तर इथे आपल्याला कन्सिलर बघून निवडायचा नसतो किंवा डायरेक्ट इथे लावून तुम्ही कन्सिलर निवडू नाही शकत. सो मी तुम्हाला दाखवते. सो तुम्हाला कन्सिलर इथे असं निवडावा लागतो, असा निवडायचा नसतो. तुम्ही नॉर्मली आपला कन्सिलर लावून घेऊया आपण आणि नंतर तो ब्लेंड करूया. सो इथे मी मिला ब्युटीचा वापरते. सगळ्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आरामातच भेटेल, सो जाऊन फक्त चेक करायची आहे तुम्हाला ती. हा जो कन्सिलर आहे हा खूप आवडीचा कन्सिलर आहे माझ्या, त्यामुळे नक्की जाऊन चेक करा. कारण तुम्हाला वाटतं की तुम्ही हा कन्सिलर घेतलात ना तुम्हाला अजिबात रिग्रेट होणार नाही. खरंच खूप सुंदर असा कन्सिलर आहे हा. तुम्ही ॲज ए फाउंडेशन म्हणून देखील याचा उपयोग करू शकता. रोजच्या तुमच्या आयुष्यामध्ये देखील तुम्ही याचा वापर करू शकता आणि छान मेकअप करू शकता. फाउंडेशनची काही गरज नाहीये तुम्हाला. सो आता आपण याला ब्लेंड करून घेऊया. आता ब्लेंड करते वेळी तुम्हाला थोडंसं वरती बघायचं आहे, नाही तर क्रीज पडू शकता, तरच तुमचं व्यवस्थित ब्लेंड होणार. आणि थोडंसं वरती बघून मग तिथला एरिया जो आहे तो तुम्हाला ब्लेंड करून घ्यायचा आहे. पुन्हा बघा, मी इथे देखील ब्लेंड करतेय, पण प्लीज थोडंसं पुन्हा वर बघतेय आणि तिथलं देखील मी ब्लेंड करून घेते. बघा व्यवस्थितरित्या ब्लेंड होतंय ते. सोबतच आता माझ्या पापणीचा केस आलाय. तो सगळं असं व्यवस्थितरित्या ब्लेंड झालेलं आहे. छान फाउंडेशन देखील इथे, सॉरी छान कन्सिलर देखील इथे ब्लेंड झालंय. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप आपले फाउंडेशन आहे आणि फाउंडेशनसाठी इथे मी यूज करणार आहे मिला ब्युटीचं फाउंडेशन. जर तुम्हाला हेवी कव्हरेज नको असेल आणि तुम्हाला नॉर्मल कव्हरेज हवं असेल तर तुम्हाला तुमचं फाउंडेशन असंच प्रकारे लावावं लागतं. आणि कसं असतं माहितीये, प्रायमर जसं मी तुम्हाला सांगितलं की चष्म्याच्या जर तुम्ही मुली असेल, चष्मा लावत असेल तर प्रायमर जसं योग्यरित्या वापरायचं, फाउंडेशन कन्सिलर देखील जे आहे ना ते तुम्हाला चांगल्या प्रकारे कन्सिल करून घ्यायचं, कारण हा जो एरिया आहे हा डोळ्यांचा एरिया तो आपला जास्त हायलाइट होतो, नाकाचा एरिया जास्त हायलाइट होत असतो त्यामध्ये, त्यामुळे त्याला चांगलं कन्सील करून घ्यायचं, त्याला अजिबात घेरे वगैरे तिथे सोडायचे नाही, डार्क स्पॉट सोडायचे नाहीत. आणि जे आपण फाउंडेशन वापरणार आहोत ते कायम आपण कमीच वापरायचं, अजिबात जास्त वापरायचं नाहीये. तुम्हाला फाउंडेशन खूप कमी वापरायचं. पहिलं मी मानेला लावून घेते, पाण्याला थोडंसं जास्त लावलं तरी चालेल, बाकी तुम्हाला कमी वापरायचं आहे. आणि मानेचं कसं लावायचं हे देखील सांगणार आहे. आता बघा मी फक्त तुम्हाला दाखवते इथे, जेवढं तुम्हाला कमी जमेल, नॅचरल फिनिश जेवढी जमेल तेवढी लावा, कारण कसं आहे आपल्याला चष्म्याच्या तुम्ही मुली आहात तर तुम्हाला नॅचरल फिनिश जेवढी छान दिसते ना, बाकी तेवढं काही छान दिसणार नाही, म्हणून मी हे सगळं सांगते. ओके, आता हे झालंय. आता ह्याला मी ब्रशने ब्लेंड करून घेते. सो अशा प्रकारे आहे हे. आता मी ह्याला ब्रशने ब्लेंड करून घेते. आता तुम्हाला इथे ब्रशने करताना देखील असंच करायचंय ब्लेंड. आणि जर तुम्ही, मी दाखवते तुम्हाला व्यवस्थितरित्या, आधी पहिलं व्यवस्थितरित्या ब्लेंड करून घ्या. एक्स्ट्रा राहिलं असेल, थोडंसं वाटत असेल इथे काही गडबड होईल होऊ शकते तर फिरवा फक्त, पण तिथे फाउंडेशन सहसा नेता नाही, नाहीतर तिथे क्रॅक पडणार. जेवढं तुम्ही नॅचरल फिनिश द्याल तेवढं तुमचा जो लुक आहे तो अजून छान येतो खुलून. आणि असं नाहीये की हे फक्त आणि फक्त चष्मावाल्याने मुलीनेच केलं पाहिजे, तुम्ही नॉर्मली नॅचरल फिनिश जी आहे ती नॉर्मल मुली देखील करू शकतात. खरंच खूप छान दिसते. आणि मी तुम्हाला सांगते, चष्मावाल्या मुलींचा मी लुक ह्यासाठी करते कारण मी स्वतः चष्मा लावते, स्वतः मला चष्मा आहे आणि ह्याचा मेकअपचा मला खूप जास्त उपयोग होतो. म्हटलं तुम्हाला देखील होऊ दे, कारण कसं आहे चष्मावाल्या मुलींचं ना थोडंसं जास्त हे असतं की आपल्याला वाटत असतं की आपण खराब दिसतोय असं. आता हे जे आहे ना ते तुम्ही ड्रॅग करून ब्लेंड केलं, नॉर्मल टॅप टॅप करायची काही गरज नसते, कारण असं जेव्हा करता ना तुम्ही त्यावेळी तुमची मान पण दुखते आपली खूप जास्त. त्यामुळे नॉर्मली जरी ड्रॅग केलं तरी ते ब्लेंडिंग होऊन जातं, त्याला काही प्रॉब्लेम नसतो, इथे काही क्रीज वगैरे पडत नाहीत. सो नॉर्मली ब्लेंड करून घ्या फक्त. Okay done. आता तुमचं फाउंडेशन डन झालंय, किती नॅचरल फिनिश वाटते बघा. आता याच्यानंतर ह्याला सेट करायचं. सेट करण्यासाठी इथे मी यूज करणार आहे सेम ब्ल्यू हेव्हनची पावडर. जोपर्यंत ही संपत नाही ना तोपर्यंत मेकअप लुक मध्ये तुम्हाला ही दिसत राहणार आहे. सो विसरून जा दुसरी कॉम्पॅक्ट दिसायची. ही यूज करणार आहे मी आणि आपला मेकअप जो आहे तो सेट करणार आहे. आता घ्यायची आहे आणि टॅप करायची आहे आणि पहिलं कुठे करायचं आहे तर आपल्याला इथे डोळ्यांच्या इथे, कारण काय माहितीये इथला मेकअप सेट होणं खूप जास्त गरजेचं असतं. जास्त वेळ झाला तर तिथे क्रीज पडू शकते. सो त्यामुळे तिथेच पहिलं सेट करून घ्यायचं. आणि मी तुम्हाला सांगते हा ब्रश मी खरंच खूप खराब झाला, मला माहिती आहे, मग स्ट्रोक निघाले याचे, तरी मी आता इथे वापरतीये का, कारण माझा जो मेन ब्रश आहे तो ब्रश तुटलाय, त्याच्यामुळे आता मला पर्याय नाहीये. सो मी हा वापरते आणि नॉर्मली पफने पण लावू शकते, कारण पण पफने काय होतं माहितीये, मला पफने लावायला जास्त आवडत नाही. मला फिनिशिंग जी आहे ती मला वाटतं ब्रशने छान येते, म्हणजे पफने देखील येते पण मला ब्रशने आवडते म्हणून मी ब्रशने लावते. सो ब्रशकडे थोडंसं इग्नोर करा आणि मी काय सांगते त्याच्याकडे लक्ष द्या. ही जी पावडर आहे ती अजिबात तुम्हाला भरभरून लावायची नाहीये. नॉर्मल फक्त तुमचा मेकअप जो आहे तो तुम्हाला सेट करण्यापुरतीच तुमची जी पावडर आहे ती तुम्हाला लावायची आहे. आता असा हुप्पा हुब्या करून घ्यायचा आणि लावायचा, कारण क्रीज पडताना ना तिथे पडतात, म्हणून आपण असं लावून घ्यायचं. सो अशा प्रकारे आपली पावडरिंग झालेली आहे. आता नेवतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, म्हणजे आपला बेस ऑलरेडी सेट झालेला आहे. नेक्स्ट आपण करणार आहोत आपला आय मेकअप. आता आय मेकअप खूप आवश्यक आहे इथे, कारण कसं आहे माहितीये, जेवढा तुम्ही चांगला आय मेकअप कराल तेवढा तो उठून दिसणार आहे. कारण आपला मे-, जो सगळा फोकस जो असतो ना तो पूर्ण स्पेक्टकडे असतो, आपल्या पूर्ण चष्म्याकडे असतो आपल्या, त्यामुळे आपला आय मेकअप खूप जास्त इम्पॉर्टंट असतो. त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं मी इथे काय करतेय तर आपला जो आयब्रोज आहे त्यांना छान असं डिफाईन करून घेते. त्यासाठी मी इनसाइडचं हे आयब्रो पॅलेट यूज करतेय आणि सगळ्यात पहिलं म्हणजे माझ्या आयब्रोजना कोम करून घेतेय. आता थोडं आयब्रोजकडे दुर्लक्ष करा, कारण आपले आयब्रोज जे आहेत थोडेसे वाढलेले आहेत, मला माहिती आहे, मी त्यांना, अ, करायचंय त्यांना, पण ठीक आहे. सो काय करायचं नॉर्मली ते भरून घ्यायचे छान असे. सो अशा प्रकारे भरून घ्यायचे आहेत ते. आणि सो अशा प्रकारे आपले आयब्रोज भरून झालेले आहेत. आता वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. त्याआधी थोडंसं कोम करून घेऊया, एक्स्ट्रा काही फिनिशिंग वगैरे असेल तर ती जाऊ दे म्हणून आपण इथे कोम करून घेतोय. सो अशा प्रकारे कोम वगैरे करून झालेत. आता आपण वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय आपलं आपला eye makeup. So I मेकअपसाठी इथे मी यूज करणार आहे हे एस एफ आरचं पॅलेट. तुमच्याजवळ कुठलंही पॅलेट असेल त्याच्यामधला फक्त ब्राऊन शेड घ्यायचा आहे, ब्राऊन शेड उचलायचा आणि त्यानेच मेकअप आपल्याला करायचा आहे. जास्त काहीच करायचं नाहीये आज आपल्याला, नॉर्मल आपल्याला मेकअप करायचा आहे. अजिबात तुम्ही खूप जास्त मेकअप करायच्या भानगडीत अजिबात पडायचं नाहीये. फक्त आणि फक्त तुम्हाला कुठलाही शेड, जो काही तुम्हाला शेड आवडतोय, ब्राऊन कलर आवडतोय किंवा अजून काय आवडतोय. आता इथे मी लाल घातले आणि सोनेरी घातले म्हणून मला असं वाटतं की थोडासा मी येल्लो कलर मिक्स करावा त्या ब्राऊन कलरमध्ये. पण त्याच्या आधी मी पहिला आधी येल्लो कलर मारून घेते, पूर्ण असा डोळ्यांवरती एकदम थोडं थोडंसं मी ते ब्लेंड करत जाते. सो बघू शकता तुम्ही इथे पूर्ण असा आयलिड म्हणून थोडासा ब्लेंड केलाय मी, कारण तुम्हाला डोळ्यांना इथे छान करणंच खूप गरजेचं आहे, तेच छान दिसणार आहे तुम्हाला. आता यांना डिफाईन झालंय, येल्लो कलर लावलाय. आता मी इथे येल्लो का लावलाय, ते येल्लो मिक्स आहे म्हणून लावलाय. आणि थोडासा ब्राऊन घ्यायचा या शेड, याच ब्रशने थोडासा ब्राऊन कलर घ्यायचा आहे तुम्हाला. बघा ब्राऊन घेते मी, ते टॅप करायचा, तर ते आयलिड वरती पसरवायचा पूर्ण, पूर्ण तुम्हाला ॲज ए ट्रान्झॅक्शन शेड म्हणून नाही पसरवायचा आहे, फक्त आणि फक्त आयलिड वरती तुम्हाला पूर्ण लावून घ्यायचा आहे आणि छान ब्लेंड करून घ्यायचा आहे. बघा ब्लेंड झाला. सेम स्टेप ह्या साईडला देखील करायची. सो ब्लेंड झालेला आहे, छान झाला आपला मेकअप. आता आपण काय करतोय, हा जो आय मेकअप आहे तो असाच्या असा ठेवून थोडासा ह्याच्यामध्ये आपण हा रेड, आपण ते थोडंसं भगवा कलर घातलाय, सो हा कलर आहे तो याच ब्रशमध्ये पिक करतोय फक्त नॉर्मली आणि डिपॉझिट करतोय मध्यभागी, लाईक that.
Okay done. आता ह्याला फक्त आणि फक्त आता मी पूर्ण आधी इकडे करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता याला मध्ये डिपॉझिट केला, त्या ब्रश जिथे कलर लागला नाही ना त्या साईडला जायचं आणि हा कलर थोडासा असा पसरवून घ्यायचा. हा जे जे एजेस आहे ते हार्श आहे ते ब्लेंड करायचे. So done. आता तुम्ही बघू शकता आपण छान डन झालंय, छान असा आय मेकअपला झालेला आहे. आता वळतो आपल्या नेक्स्ट स्टेप कडे. नेक्स्ट स्टेप काय आहे बरं, तर आपला आपला जो आयलाइनर आहे ते लावणार. सो आयलाइनर कसं लावायचं, तर स्केच आयलाइनर तुमच्यावर असलं पाहिजे किंवा तुम्हाला जर येत नाही नॉर्मल लावता तर ठीक आहे, नसेल तर स्केच आयलाइनर घ्या आणि त्याने लावा. सो हे आहे स्केच आयलाइनर, त्याने मी पूर्ण असं छान असं आयलाइनर करून घेते. सो तो तुम्हाला कसं आवडतं त्याच्यावर आहे, तुम्ही तुम्हाला जसं आवडतं तसं लावू शकता. मी थोडंसं विंग टाईप ऑफ करणार आहे आणि त्यानंतरच माझा पुढचा मेकअपला मी सुरुवात करते. बघा तुम्ही बघू शकता छान असं विंग लायनर मी इथे लावून घेतलंय. छान वाटतंय की नाही विंग लायनर? सो असं लावून घेतल्यावरती आता आपण वापरणार आहोत काजळ. सो काजळ नंतर आपण यूज करणार आहोत मस्कारा. सो काजळ इथे मी यूज करते मिस क्लेअरचं काजळ. अगेन खूप सुंदर काजळ आहे हे, खूप ब्लॅक असं काजळ आहे, मला असंच हवं होतं. आपण डोळ्यांकडे ह्यासाठी जास्त लक्ष देतोय कारण आपले डोळेच आज चमकणार आहेत आणि छान दिसणार आहेत. तेच जर डल दिसले ना तर आपला काही मेकअपला अर्थ नाही राहणार.
सो अशा प्रकारे काजळ लावून झालंय. आता लावतोय मस्कारा, पण त्याआधी कर्ल करून घेतोय. लॅशेसला खूप गरजेचं आहे ते. जसं आपण मला सांगितलं, डोला डोळ्यांचा मेकअप काहीच ठेवायचं नाहीये, सगळं करायचं, छान दिसायला पाहिजे. सो कर्ल करून झालंय, मस्कारा यूज करतोय. हा इनसाइडचा मस्कारा आहे. मस्कारा असं झिगझॅगने फिरवा जेणेकरून त्याला छान डिफाईन येतील. सो अशा प्रकारे मस्कारा लावून झालाय. आता आपला आय मेकअप इथे कम्प्लीट आहे. नेक्स्ट आपला जो फेस मेकअप राहिलाय त्याच्याकडे वळूया. बेस आपला ऑलरेडी झालाय, आय मेकअप झालाय. आता आपण वळतो आपल्या फेस मेकअपकडे, राहिलेला फेस लाईक ब्लश, हायलायटर आणि आपला लिपस्टिक वगैरे त्याकडे. आता आपण इथे ब्लश, हायलायटर ह्यासाठी वापरणार आहोत हे पॅलेट आणि कॉन्टॉरसाठी देखील. पहिलं कॉन्टॉर करून घेऊया. मुळात म्हणजे कॉन्टॉर करणं खूप गरजेचं आहे आपल्याला. आपण म्हणतो की आपलं काही हे आहे एवढं काही नाही, पण जॉ लाईन दिसलीच पाहिजे आपल्याला, म्हणून आपण कॉन्टॉर करतोय ते. आणि खरंच खूप सुंदर असतं कॉन्टॉर करणं. आपल्याला जर चष्मा असेल ना तर हा हा जी ही जी स्टेप आहे कधीच विसरू नका, कॉन्टॉर कराच. आणि नाकाला देखील कॉन्टॉर करावं लागतं, कारण नाकाला नाकच आपल्याला जास्त डिफाईन करतोय. पूर्ण लक्ष तुमचं डोळ्यांकडे आणि नाकाकडे असणार, त्यामुळे नाकाला जर विसरायचं नाही. नाक आपलं वेडं वाकडं आहे ना, त्याला ते पूर्ण सरळ करून घ्यायचं. जसं की माझं आहे इथे, आता बघू शकता एवढं ढबाडं नाक आहे माझं, त्याला सरळ करणं खूप गरजेचं आहे. सो अशा प्रकारे कॉन्टॉर तर आपला करून झालेला आहे. आता आपण वळतोय आपल्या ब्लशकडे. सो आता ब्लशसाठी इथे मी यूज करते सेम याच पॅलेट मधला हा वाला कलर. थोडंसं लाईट ब्लश करणार आहे, खूप जास्त ब्लश करायचं नाही, एकदम थोडंसं लाईट करायचंय, अजिबात जास्त करायचं नाहीये, मला ते आवडत नाही आणि ते छान दिसत देखील नाही. सो आपण हे वाला ब्लश घेतोय, एकदम थोडं थोडं लाईट लाईट लावायचं तुम्हाला, एकदम लाईट लाईट, अजिबात वाटलं नाही याच्यावर तुम्ही काहीतरी लावलंय असं वाटलं पाहिजे की तुम्ही नॅचरली ब्लश करताय.
Okay done. एवढंच ब्लश बस. आता आपण लावणार आहोत हायलायटर. हायलायटरसाठी ह्याच पॅलेटमधून मी हायलायटर यूज करते. सेम हायलायटर घ्यायचं, जिथे जिथे लागतं लावायचं, जास्त नाकावर लावायचं नाही. सो इथे लावायचंय. जिथे आपण रेग्युलर हायलायटर लावतो तिथे आपण लावून घ्यायचंय. नाकावर लावायचंय पण खूप कमी, लाईक हे असं. ओके डन, झालं आपलं हायलायटर लावून. आता काय करायचंय, नेक्स्ट आपली स्टेप आहे ती म्हणजे आपलं लिपस्टिक. सो लिपस्टिकसाठी इथे मी इलेटिनची ही लिपस्टिक, लिक्विड लिपस्टिक आहे, Tawny Wood B nine two असं त्याचा शेड आहे. सो मी तो लावून घेते आणि बस आपला मेकअप इथे डन होणार. ही जी लिपस्टिक आहे ती मी जास्त असे लावून घेत नाही. तुम्हाला जर बोल्ड लिपस्टिक आवडत असेल तर तुम्ही त्याकडे देखील वळू शकता आणि म्हणजे तुमच्या चष्म्यासोबत बोल्ड लिपस्टिक खूप छान दिसतात. सो अशा प्रकारे लिपस्टिक लावून झाली आहे. आता नेक्स्ट स्टेप आपली आहे ती म्हणजे आपला मेकअप जो आहे तो सेट करणं. त्यासाठी ते सेटिंग स्प्रेसाठी मी ते ब्ल्यू हेव्हनचा सेटिंग स्प्रे यूज करते आणि आपला मेकअप जो आहे तो आपण सेट करून घेतोय. झालं, आता आपला मेकअप इथे सेट झालेला आहे. आता आपण काय करूया, नॉर्मली ज्वेलरी वगैरे वेअर करूया, चष्मा वगैरे आपला लावूया जो आहे तो, आणि तुम्हाला मी फायनल लुक दाखवते.
मग मंडळी, आवडला की नाही लुक? कसा वाटला? आपण आपण नेहमी म्हणत असतो ना की चष्माच मुलींसाठी लुक नसतो, चष्मीस मुली टिपिकलच वाटतात, चष्मीस मुली अशाच दिसतात, चष्मीस मुली काकूबाईच वाटतात. काही नाही, आम्ही चष्मीस मुली देखील खूप सुंदर दिसू शकतो, आम्ही चष्मीस मुली देखील छान दिसतो. तुमच्या एवढंच आम्हाला देखील लुक आहे. असं काहीच नसतं की चष्मा आहे म्हणून आम्हाला काही लुक वगैरे नाही, की चष्मा लावल्यावरती लुक जातो. बहुतेक मुलींना, म्हणजे माझ्या स्वतःच्या घरात उदाहरण आहे, लाईक माझी बहीण आहे स्वतःची, जी चष्मा, तिला चष्मा लागला तिसरीला असताना, प्रॉपर तिसरीला असताना त्याला चष्मा लागलाय, पण ती तिला असं वाटतं की लुक जातो चष्मा लावल्यावरती, म्हणून ती चष्मा लावत नाही. आता तिला प्रॉपर दिसायचं खूप जास्त कमी झालंय ह्या लेवलला की तिला समोरचं दिसायला बंद झालंय, थोडंसं लांबचं तिला दिसायचं दिसतच नाहीये. तर एवढ्यापर्यंत आलेला आहे. जर तिने प्रॉपर त्यावेळी चष्मा लावला असता तर आज ही कंडिशन नसली असती. आता तिला हा प्रॉब्लेम झाला तर तिला जाडभिंगा चष्मा लागणार कदाचित. सो असं आहे. आणि मी मात्र नाही, मी माझ्या मला नववीला चष्मा लागला होता, पण मी मात्र माझा व्यवस्थित रेग्युलर केअर करत गेले, माझा चष्मा मी रेग्युलर लावत गेले आणि त्यामुळे मला चष्मा माझा जो माझा नंबर आहे तो उलट असं कमी कमी होत जातोय आणि माझं छान दिसतंय. मला छान मी चष्मा काढून देखील छान बघू वगैरे शकते, जवळचं लांबचं पण बघू शकते, असं काही नाही, वाचू वगैरे शकते चष्मा काढून. फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे की चष्मा जास्त काढून राहिला तर माझं डोकं दुखायला सुरुवात होते किंवा डोळ्यातून पाणी वगैरे यायला सुरुवात होतं. सो अशा प्रकारे आहे मी माझी स्टोरी सांगितली तुम्हाला छोटी छोटी. सो आवडला असेल लुक लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या, केलं नसेल तर, आणि केलं असेल thank you thank you so much. सोबत आपल्या नवीन व्हिडिओ take care, bye, love you all.